मित्रांनो, झी मराठीवरील Lakhat ek amcha dada मालिका ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच Lakhat ek amcha dada ही मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakhat ek amcha dada या मालिकेची टी आर पी खूपच कमी आहे, यामुळेच आता मालिका ही बंद करण्यात येणार असल्याचं समजलेलं आहे. नुकताच या मालिकेत तुळजाच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर हिने नुकताच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती मालिकेच्या सेटवरील तिचे फोटो शेअर केलेले आहेत व यामध्ये तिने प्रोड्युसर, डायरेक्टर तसेच सर्व टीमचे आभार मानलेले आहेत व यासोबतच तिने प्रेक्षकांचे सुद्धा आभार मानलेले आहेत. प्रवास हा यशस्वी झाला असं सुद्धा तिने म्हटलेलं आहे व त्यामुळेच मालिका ही बंद होणार असल्याचं कळालेलं आहे. तसेच प्रेक्षक सुद्धा Lakhat ek amcha dada मालिकेला खूपच कंटाळलेले, म्हणूनच Lakhat ek amcha dada ही मालिका आता बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.